नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आमचा Guruji's Vlogs YouTube channel आणि मी आहे रावसाहेब फुंदे. सकाळचे 10 वाजलेत आणि आष्टी तालुक्यातील पानाची देवळाली या ठिकाणी मी आत्ता आलेलो आहे. मित्रांनो, मागील आठवड्यात पूर्ण महाराष्ट्र आणि या परिसरात सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आहे. त्यामुळं या बागेकडे जाताना आपल्याला पांदीच्या रस्त्यातून जावं लागतंय. चला, तर मित्रांनो, पानाची देवळाली या ठिकाणी एका शेतकऱ्यांनी जी तैवानी पेरूची बाग लावलेली आहे ती बाग पाहण्यासाठी आपण त्यांच्या शेतात आलेलो आहोत. तर त्यांच्याकडून काही माहिती आपण घेणार आहोत. हां, तुमचं नाव सांगा.
माझं नाव शिवाजी आसरोबा तांदळे, मुक्काम पोस्ट देवळाली पानाचे, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
बरं, आता या ठिकाणी हे जे तुम्ही तैवानी पेरूचे जे रोपं लावलेले आहेत, म्हणजे बाग लावलेली आहे, तर या ठिकाणी हे क्षेत्र किती आहे?
हे क्षेत्र 0.75 एकर क्षेत्र आहे. याच्यात आम्ही 1000 झाडं बसवलेत.
0.75 एकरमध्ये तुम्ही 1000 झाडं बसवलेले आहेत. ओके, त्यानंतर हे जी रोपं आहेत या पेरूचे, हे कुठून आणले तुम्ही?
हे आम्ही खडकतरून आणलेत, त्रिमूर्ती नर्सरी, हो हो.
खडकत तालुका आष्टी इथून आणलेत. बरं, आणि ह्या प्रत्येक एका रोपाची किंमत तुम्हाला किती लागली?
हे आम्ही 1.5 वर्षापूर्वी आणले होते, त्यावेळेस 20 रुपये किंमत होती.
बर, आणि त्यानंतर आता हे रोपं तुम्ही लावले सध्या, तर याला लावल्याच्या नंतर हे प्रत्यक्ष फळ किती दिवसांनी आलंय?
हो. आम्ही सरासरी याच्यात 8 महिन्याच्या नंतर तर त्यात आम्ही 13 महिन्याला फळधारणा केली त्याची, कारण 13 महिन्याच्या असताना.
बर, आता हे 1000 तुम्ही झाडं लावलेत, त्या 1000 झाडाला आतापर्यंत खर्च किती आला तुम्हाला?
सरासरी लागवडीपासून टोटल रोपाचा त्याचा खर्च 1 लाखापर्यंत आलेला आहे.
1000 झाडासाठी तुम्हाला 1 लाखापर्यंत खर्च आलेला आहे.
हो.
आता मित्रांनो, आपण या बागेमध्ये आलेले जे काही फळं आहेत ते प्रत्यक्ष पाहू. तर मित्रांनो, आता प्रत्यक्ष बागेमध्ये आपण आलेलो आहोत आणि ही बाग आहे तैवानी पेरूची. पहा, या ठिकाणी भरपूर प्रमाणात फळं आपल्याला आलेले दिसत आहेत.
मित्रांनो, जी तैवानी पेरूची बाग आहे त्या बागेमध्ये आता आपण फिरत आहोत, माहिती घेत आहोत आणि ज्यांची बाग आहे ते अजिनाथ तांदळे सुद्धा आपल्या बरोबर आहेत. तर काही माहिती आपण त्यांच्याकडून घेऊ. तर तांदळे साहेब, ही जी आत्ता बाग तुम्ही लावलेली आहे हिला पहिल्यांदाच आता पेरूचे फळं आलेले आहेत. तर यावर्षी आतापर्यंत तुम्ही किती पेरू काढले आणि कोणत्या मार्केटला नेले त्याविषयी सांगा.
सुरुवातीला आम्ही नगरला नेलते, 27 कॅरेट नेलते.
बर.
तर सुरुवातीला आम्हाला 38 रुपयाचा रेट हा पडला होता.
तर 27 कॅरेटच्या जवळपास मग तुम्हाला किती उत्पन्न मिळालं?
जवळजवळ आम्हाला 15-16 हजार रुपये आले ते आमच्या अगोदर सुरुवातीला.
हां हां
पेरूच्या बागेला जास्त औषधाची आवश्यकता नाही, कारण पेरूच्या बागेला एकच खर्च आहे फॉर्मचा.
हां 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 हां.
आणि एकदा फॉर्म गावल्यानंतर कारण रोगाची जी प्रतिकारशक्ती ह्याच्यावर आघात होत नाही. ह्याच्या वेगाने याच्यातला ॲटम सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे फॉर्म असतो.
आता हे हा नाही नाही आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना फॉर्म माहीत नसेल.
फॉर्म लावल्यानंतर
फॉर्म म्हणजे काय नेमकं?
हां, पेरूच्या वर ते एक आवरण असतं आणि असं त्याच्यावर एक आणखीन तर प्लॅस्टिकची पिशवी असते आणखीन, कारण त्याच्यामुळं माशीचा अटॅक होत नाही त्याच्यावरती.
हां हां हां, बरोबर. मग आणि या तैवानी पेरूवर वातावरणाचा त्याचप्रमाणे किडींचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून त्यावर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे प्लास्टिकचं सुरक्षा कवच लावलेलं आहे. तर मित्रांनो, आता पहा या ठिकाणी जे तैवानी पेरू आहेत, एक फळ तुम्हाला मी दाखवतो. आणि तुम्ही पाहिलं असेल, मी ज्या ज्या वेळेस कोणत्याही बागेत जातो त्या ठिकाणचं ते फळ मी खात असतो. या ठिकाणी पहा शेजारी शेतकरी आहेत अजिनाथ तांदळे आणि त्यांच्या तैवानी बागेतल्या हा पेरू आहे. तर आपण खाऊया एकदा, तुम्ही पाहू शकता. ही तैवानी पेरूची बाग तर आपण पाहतच आहोत आणि ही अतिशय सुंदर फुलवलेली बाग पाहण्यासाठी गावातूनच काय पण शेजारच्या गावाहूनही लोक या ठिकाणी येत आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी एक बाबळगावहून आलेले शेतकरी आहेत. नाव सांगा तुमचं.
माझं नाव अजय गुंजाळ सर.
पहा,
बाबळगाव, तालुका पाथर्डी.
आणि ते सुद्धा एक प्रगतिशील शेतकरी आहेत. तुमच्याकडे कशाची बाग आहे?
माझ्याकडे डाळिंबाची बाग आहे.
पहा, ते डाळिंबाची बाग त्या ठिकाणी त्यांनी फुलवलेली आहे. आणि मला असं वाटतं पुढच्या व्लॉगमध्ये मी आत्ता तांदळे साहेबांची तैवानी पेरूची बाग दाखवली आणि त्यांच्या वैजूबाभळगावच्या डाळिंबाच्या बागेला सुद्धा मी निश्चित भेट देणार आहे. बरं, या ठिकाणी तुम्ही आले, ही बाग पाहून तुम्हाला कसं वाटलं? मोठ्याने बोला.
अतिशय छान वाटलं.
हा हा
अतिशय सुंदर नियोजन तांदळे सरांनी आणि त्यांच्या पुतण्यांनी दोघांनी मिळून केलेलं आहे. याच्यामधलं अंतर वगैरे व्यवस्थित, रोपांची निगा किंवा बागेची निगा सुद्धा अतिशय छान आहे. वेळच्या वेळी स्प्रे केलेले ह्या किमान ह्या क्वालिटीहून तरी कळतं की त्यांचं किती लक्ष आहे. अतिशय सुंदर क्वालिटी आणि यामुळं मार्केटमध्ये त्यांना रेट सुद्धा नक्कीच चांगला मिळत असेल अशी मला खात्री आहे.
हा, पहा, तर त्यांनी ही जी बाग पाहिली त्याबद्दल एकदम समाधान व्यक्त केले. म्हणजे गुंजाळ साहेब, तुम्ही आता अशी बाग लावायचा विचार करणार की काय?
नक्की, डाळिंबाची बाग केल्यानंतर असं वाटतंय त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन नक्की पुढची बाग ही पेरूचीच असावी असं मला पण वाटायला लागलंय.
पहा, या ठिकाणी अजिनाथ तांदळे आणि शिवाजी तांदळे यांनी ही फुलवलेली जी बाग आहे ती पाहून इतरांना सुद्धा प्रेरणा मिळते. आपण पाहू शकता बाहेरून सुद्धा लोक या ठिकाणी बाग पाहण्यासाठी येत आहेत. तर अजिनाथ तांदळे साहेब, त्याचप्रमाणे अजय गुंजाळ साहेब यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी या ठिकाणी मला या व्लॉगसाठी, व्हिडिओसाठी वेळ दिला. आमच्या Guruji's Vlogs YouTube channel मार्फत मी त्यांना धन्यवाद देतो. Thank you very much.
धन्यवाद सर.
धन्यवाद.